जय भीम, नमस्कार. भारतीय दलित पँथर संस्थापक अध्यक्ष पँथर अंबादास शिंदे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्रीमंत शिवश्री फत्तेसिंहराजे भोसले. भारतीय दलित पँथर संस्थापक अध्यक्ष पँथर अंबादास शिंदे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्रीमंत शिवश्री फत्तेसिंहराजे भोसले. भारतीय दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष पँथर अंबादास शिंदे यांची विशेष मुलाखत. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा 1989, दात काढलेला वाघ, जबाबदार कोण? खैरलांजी खटला निकालपत्र, अनेक कोर्ट निकालासह टीकात्मक परीक्षण. शासन प्रशासनातील जातीयता कायद्याला निष्प्रभ करीत आहे. देशातील अत्याचाराचा वाढता आलेख हा जात्यंध भारतीय मानसिकतेचा निर्देशांक आहे. याला रोखलं पाहिजे, अन्यथा या देशाचे तुकडे होण्यास वेळ लागणार नाही. भारतीय दलित पँथर संस्थापक अध्यक्ष पँथर अंबादास शिंदे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्रीमंत शिवश्री फत्तेसिंहराजे भोसले. भारतीय दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष पँथर अंबादास शिंदे यांची विशेष मुलाखत दिनांक 21 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता महाराष्ट्र संध्या यूट्यूब न्यूज चॅनेलवर. भारतीय दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष पँथर अंबादास शिंदे यांची विशेष मुलाखत 21 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता महाराष्ट्र संध्या यूट्यूब न्यूज चॅनेलवर. मुलाखत पाहायला विसरू नका. धन्यवाद. जय भीम.